या रस्त्याने आपण आलो की हा डाव्या हाताचा कॉर्नर प्लॉट आहे. इकडं परत रस्ता जातो आणि हा हे जे पुढचं झाड दिसतंय या झाडापर्यंत आहे आणि इथं जी गाडी दिसतीये त्या गाडीपर्यंत आहे. आणि ओळखायची खूण म्हणजे या बंगल्याचं काम चालू आहे. पुढचा रस्ता असा दिसतो. डाव्या हाताला त्यांची कंपाऊंड वॉल आहे आणि आत जाण्याकरता इकडनं थोडं पुढं गेलं की एक बारीकशी पायवाट, अशा पायऱ्या पायऱ्या आणि बारीकशी पायवाट दिसते. तर हा आता आपला प्लॉट आहे. झाडी वाढली आहेत खूप. असा आहे. निर्वाणा इनची गल्ली आहे ही. ते आपण हॉटेल जे पाहिलं मगाशी, ते इथं थोडंसं टोक दिसतंय पत्र्याचं, ते निर्वाणा इन आहे.